मावशी
काय हो, झाली तुमची तयारी?
काय हो, झाली ना सर्वजण आले?
तुमच्या आई मधल्या गोपिका? पण काय हो, आपण सगळी लहान लहान झालो.
हो हो,
आपल्याच्यात कोणतं शाळी पाहिजे?
ती वरच्या आईची नको मावशी, तिला बोलवून घ्या.
हा ए मावशी,
हाय हाय घरातच हाय.
काय करते का घरात?
वयाच्या कुठे जाते मी, हाय की काय?
अगं कुठे जातीस फोन?
अगं घरात काय मला या काम आहे का? सासू सासरा नंदा ते जावा आहे, नवरा आहे.
बर बर बर
नवरा पण तर्क खाली गावलं, दोन पाय मोडले तर त्याच तेवढा पुरता नाट करत बांधणारा कडे काय ग.
बर. मग कशाला? हा हा,
हा मग त्याला आजा पाजत होती.
आज काय पाजलंस?
अगं आजारी औषध पाजलं ग.
औषध पाजलंस होय?
हा तरी मी पिना नाही नाही म्हणलं मी औषध तू जायचं नाही म्हणतो जा,
का बरं? म्हणजे बाजारला जायचं नाही?
तरच मी औषध पेणार.
अगं बाई, बर,
मला बी राग आला. गरमी वाटली अशी हलवली त्याच्या तोंडात कोंबली तशी.
काय जनावर आहे विचार.
मग काय फी जातात, मी काय करू मग रागाने ग.
रासुदी
आणि ताबडतोब इकडे निघून आले का.
बर बर.
आता मला सांग, पोरात कोण पाहिजे
म्हातारा
आणि पोरीत कोण पाहिजे?
म्हातारी
मग आपल्या शरीरासाठी म्हातारी पाहिजे का ना?
ये ये बोल.
त्याला हात मारून गेले.
काय तुला माझं कोथिंबीर रान बघायचं आहे
तिला विचार.
काय? तिला विचारायला लागले मी.
मावशी, पण हे काय आज लय सपाकाली.
हा कशाबद्दल विचारते? काय झालं?
अगं काय नटपट नाही, काय झालं? नवऱ्यानं काय काय केलं तुला?
नवरा गावाला गेला का म्हणून असे झाले.
नाराज आहेस का?
नाराज म्हणजे काय त्याचं काय सांगावं, माघारी येते कोणा कोणाला वाहन लई पळते म्हणून म्हणते ग.
होय. बरं मावशी, हे काय पण नाही तर मग का ग?
आता ह्याच्याबद्दल विचारलंस काय? अगं पूर्ण तुम्ही किती येणार तुम्हाला काय देशाची काळजी आहे का?
म्हणजे
मला सांग, आता किल्लारीला भूकंप झाला, किती माणसं मेली?
बरीचशीच मेली.
मेली का नाही?
हो,
पाठीमागं कोरोना आला, किती माणसं मेली?
बरीचशीच मेली.
भारताची लोकसंख्या कमी झाली. विचार केला म्हाताऱ्याला म्हणलं आता ढिले पडू नका,
आणि कशाला?
भारतात तेवढाच हात मारायला लागेल ती लागेल.
भारताची काळजी करून मरून जाशील की.
अगं मी म्हणतोय माझा जीव गेला तर चालेल, पण भारत वाचला पाहिजे.
वा वा वा, देशाची काळजी.
आणि मग नाही का तर
पण जाऊ दे जीव तुझा, जाऊ दे जीव तुझा.
हा जाऊ दे, तुम्हाला सोसायला लागतोय, मला लागतंय.
आता तूच म्हणती की बाई, पुरी थाट माट करून नदीवरती थांबले.
जाऊ म्हणजे काय तुमची भानगड काय मला कळू द्या सगळ्याला. का हो नमस्ते, समजते समजते.
काय समजलं?
तिने काय म्हणले?
नमस्ते.
मग तिने काय म्हणते ते मला सगळं समजते म्हणले.
असं वे काय झालं?
काय झालं?
आता माल विचारतीस का नाही?
अगं हो, आज गुरुवार माझ्या ध्यानातच नाहीये.
तू अजून ते जागी झालेस की नाही?
हाय झाले झाली या जागी पण ध्यानात नव्हतं.
हा हा,
म्हणजे ही बायकाचं भंडे चपाटे त्यासाठी असते काय?
कोण आहे काय? मेळा आहे गवळणीचा.
मेळा तेच बायकांचा मेळा.
हा, कशाला?
मग करून नको माल विचारायला.
अगं बाई विचार.
अगं बाजारला जायचं म्हणल्यावर कुणी काय घेतली पाहिजे, चौकशी केली पाहिजे का नाही?
हो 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 हो.
कुणीकडून चालू करू माल विचारायला?
काय कशाला? अगं हिला विचार नाही, तिला विचार.
नंबर एक मध्ये कोण काही ना.
हा,
हा नंबर एक, तुला सर्कशीत लय लवकर घेते झटका झटका आहे तुझा म्हणून म्हणतोय.
कशी लागे? अगं तसा पवित्रच आहे माझा.
नाही तुझा पवित्र एक नंबर आहे, एक नंबर.
तुला आवडला का नाही?
सांग बाजारची तयारी झाली का?
तू पवित्र घेऊन येतच नाही, येतीस ते अशीच.
नग माझ्या पवित्र्याने एक पोरगी इथं थांबायची नाही, बाजाराला कोणी यायचं नाही.
का
माझा पाय मोडला त्या ह्या कोण तर पायाखाली गावल्यावर केवढ्यात पडायचं नाही का?
असं म्हणती?
तर बाजारची तयारी झाली?
बर, काय म्हणतीस आता? म्हणलीस
अगं बाजारला जायचंय, माल काय घेतला?
आता बाई मला वाटलं मलाच म्हणलीस.
नाही ग, तुझ्या आईला म्हणते.
आई हाय इथं काय तर आगावपणा बोलची.
मग आय हाय म्हणून आय हा तुझी अगं ह्याची I I आहे तुझी.
मग अगं एकच झालं.
मला वाटलं तुझी मम्मी आहे म्हणून. एकच झालं काय?
हा,
बाजारची तयारी झाली, माल काय घेतला? काय ग?
तयारी माझी.
हा झाली ना, मग माल काय घेतला?
होय, सांग की.
माझ्या मनावर.
अगं तुझ्या मनावर घेते आता, लय दिवस झालं माझ्याच मनावर घेते.
मग तू बाजारलाच येत नाहीस, माझ्या मनावर घेणार आहेस का?
का काय झालं? होय, काय करू आता?
तू असं कर, तू रताळ घे.
हे तो आलाय का तुझं ना काय ये?
काय झालं ग? तोंड आणि नाक दोन्ही एकातच आहे.
अगं तुला काय माहितीये का?
काय ग?
अगं दोन दिवस झालं माझा उपवास होता.
उपास?
मग
उपास धरू नको ग, खारकी गत व्हायला लागली आज. कशाला उपास धरलास?
अगं तू काय म्हणतेस आता?
रताळ घे, रताळ.
अगं रक्ता काय, रक्ताची मुळी सुद्धा मला सापडली नाही.
पोरी किती वेळा ग?
काय झालं काय?
अगं रताळाचा बाजार सोडलाय की इकडे फिरला भलतीकडे तुम्ही.
असं कसं काय?
तुला रताळाचा बाजार जाऊ का?
हा आता बघू.
हे बघ, ही तंबाटू,
काय
तंबाटो तंबाटो.
हे
हे बघ कोंबो.
की
हा कोंबो नाही काय, सगळा रताळाचाच बाजार आहे घेऊन.
तुला काय आहे का डोक्याचा भाग काय? अगं हे तर माणसं आहे.
काय झालं हे बघ, ही वरचा पाला पाचोळा झाला.
हा?
अशी खाली उतर, खाली पाला पाचोळा बाजूला खसा, खाली ढुंढ्यात बघ हॅटी पेरे एक रताळ आहे. काय चिंगळ्या त्या, काय लोंबकळलेली रताळ आहे ती. ए पोरा, ए छटीत हात काढ गेला का काय करायला लागला लागा?
मला नको बाई तुझा माल, तुझा माल नको. खाली उतरून बघायला लावायला लागल्यास.
एवढ्यासाठी आला होय इकडं. असं ते बाहेर काय त्याचा कवा विचार चालणार आहे. मग तुझ्या मनाने घे
तुझा माल माझी मी घेते, मी आता घेते माल घेते रसगुल्ला.
घे. काय ग, घे की मग. कुणाचा
ए गुणाचा
काय म्हणली?
रसगुल्ला खाल्लीस?
तेच घे रस. काय
रसगुल्ला म्हण, दुसरं काय तर म्हणशील.
हा नाही नाही नाही, रसगुल्ला रसगुल्ला.
हा
आणि नेसायला हा
नेसायला आता
आतच जमत, आतच जमत म्हणून वरून टमटम ते बंद झालं.
हा कशाला वरून टाटम कशाला ग?
बरं राव तिकडे. आणि गळ्यात माग तुमच्या तुमच्या सगळ्यांच्या वतीने झालेलं आहे.
जे चाललंय तुझं बास की.
गळ्यात काय घातलं?
गळ्यात सगळ्यात भारी, तुझ्यापेक्षा भारी काय रे
हा काय ग, काय सांग? अगं सांग की
सगळ्यापेक्षा भारी घेतलंय मी.
काय
काय म्हटलीस की नाही ते सगळ्यापेक्षा भारी घेतलं.
गळ्यात काय घातले सांग की मग काय घातलं?
ऐकायचं तुला?
हा सांग.
ऐक मग. हे कंडका हे कंडका हे कंडका हे कंडका सफेद कंडक माझ्या अंगात पडलं तुझ्या.
जळला तुझा दागिना.
का काय झालं
काय ग हे काच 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 काय लावले ते?
का? तुला काच म्हणजे काय कळलं काय?
काय ग,
काच माहित नाही?
काय कसला काच?
काच माहित नाही?
अगं तेच की मग तू कशाचा काच म्हणतेस?
काच माहित नाही तुला?
अगं तेच की कशाचा
तेच म्हणते काच माहित.
काच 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 म्हणतेस कशाचा?
अगं तसं नाही.
मग कशाचा काय?
काच म्हणजे माहिती का तुला? काच म्हणजे आरशाची काच.
अगं येडे, मग एकदाच काच म्हणजे का काच काच म्हण.
काय
बरं त्या ती कशाला घेतलास?
अगं आरशाची काच कशाला घेतात?
हा होय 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 हा
आपली पर्स असते सांगते, त्यात ठेवायचं. बाजारला जाताना सोळा बोळातनं जायची तुला सवय, सारखी बोळात जाते.
बर बर बर. हा मला आता सवय लागली आता.
मग त्यावेळेला जाताना आपण तू वाट काढणारी बाई तू, मग तुझ्या मागोमाग आम्ही येणार.
हा होय की होय होय
मग धूळ येते, वारा सुटतो, केस विस्कटतात, सगळं विस्कटतं आपलं.
होय होय होय. कोणचं मग
अगं केस विस्कटल्यानंतर वेणी वेणी घालायला नको का?
ते हा डोक्याचं डोक्याचं हा होय होय.
दिसायला पाहिजे का नको? त्यात तोंड दिसलं पाहिजे नको?
मग त्या आरशाची का?
हे असलं तोंड दिसायला नको काय?
अगं तुझं लय देखणं आहे, पण त्यात दिसतंय का तुझं तोंड तरी?
अगं आरशात सगळं दिसणार.
हा त्या आरशाची काच ऐकल्यास काय करायचं?
का काय त्यानं काय करायचं माहिती? कुंकवाचं करून आणलायस ना तुझ्या बॅगेत आहे ना?
हा बघ आणलाय.
बॅग आहे ना मागं ठेवले वाटतं.
हाय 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 की बॅगात हाय माझी. हा
कुंकाचा करंट घ्यायचा पुढा घेतलास का?
थोडं कोकवाचा करंडा. हा
त्यात हे बोट बुडवायचं.
हे बोट नाही नाही ही नाही ही नाही हे ना अख्ख्या भारताचं वाटोळ केले.
ए
हे न कोणतं बोट
तुला मधले शिवाय दुसरं येत नाही काय?
नाही ग, तेनच घोळ झाला या. हे
या हे कशाच असतं माहितीये का? हे देवाच असतं, देवाचं.
अगो बाय आमचा चुलत्याच
नाही तो तुमचा कुठला काढला काय?
देवाबासकट आमचा चुलताच आहे. मग बरे त्यात हे बोट कसं लावायचं?
आणि मग कसं लावायचं माहितीये का? जरा नखऱ्यानं लावायचं, उगाच असं घेऊन अशी फसती.
हा ते नाही बाई, सांग तू सांगेल तसं.
हा असं बुडवलं, असं असं धरायचा आणि कसं लावायचं, असं असं करायचं.
हा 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 हा
कळलं का?
आता ही सगळ्यांना सवय का?
मग काय उठायचं, घ्यायचं, ठेवायचा.
सकाळच्या बारी उठायचं, अशी आरशाची काच, साईडला कोकवाचा करंडा, त्याच्यामध्ये हे बोट.
ए, तुझं कापतोच की बोट.
तू कापाच्या अगोदर घरात गेल्यावर जाळणारच आहे याला मी. आणि त्या कोकवाच्या करंड्याची
अगं जरा नाजूकपणा आहे का नाही तुझ्यापाशी?
अगं असा पाक कोकवाचा करंडा इसकाटल दम नाजूक असं.
हा हा
आणि असं असं करायचं, असं असं करायचं, असं असं करायचं.
काय कुठं गेला बोट? कुठं आहे? तुला काय अक्कल बिक्कल आहे? म्हातारी कशाला झाली काय काय झालं?
इकडे इकडे एक तुझा सगळ्यांचा कोको लाल आहे आणि माझा पिवळा का झाला?
पिवळा पडेल नाही तर राहील का?
तो कुठं पोचलास?
अगं मी पदराला पुसले ना,
बोंबला माझं बोट लई लांब अडकलं होतं. जाऊ दे नको ते तुझं काय राहू दे, काय घातलंय ना तो काय
काय घातले ना. नेकलेस
गळ्यात ऐकले जागा आणि कुणाला तर बांधते.
नेकलेस तुला म्हणा येत नाही का?
राहू दे राहू दे ग, ही पाक बिस्कुट व्हायला लागला.
अगं नेकलेस म्हणजे दागिनाच तसा आहे.
असं आहे काय?
माल
नेकलेस.
चल पुढे नंबर.
ए तोंड तुझं.
हे तो माझी तलब जिरवायच काढलेस का?
मग आहे का नाही मग माल घेतला मी आले.
माल घेतलास ना? सांग बरं माल काय घेतलास?
मी लोणी घेतलं, नेसली साधी साडी, गळ्यामध्ये गंठण आहे.
बर बर,
तुम्ही काय ते तुझं बघू तुझा.
त्याला इस्तू देऊन असं करायला लागलेस म्हणल्यावर.
बरं मावशी, आता तुम्ही काय घेतलं?
हा मी पण माल घेते आज.
काय
मी आज घेते कोंबड,
बरं असू दे. नेसली काय आणि काय हे
तांबड, लांबड, डोर अडकावते ग.
हा हा गंठण घेतले.
झाल्या सगळ्या तयारी?
चल.
चला बरं लवकर चला.